कारंजा तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांची कीर्ती होती असे वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाडचे लाडके लोकनेते स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या जयंतीनिमित्त 19 ऑगस्ट रोजी अनेक कार्यक्रम घेऊन त्यांची जयंती साजरी करण्यात आली. 19 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता स्वर्गीय प्रकाश डहाके निसर्ग पर्यटन केंद्र येथे त्यांच्या पत्नी व कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा लाडच्या सभापती सई डहाके यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या वृक्षारोपणाच्या वेळी माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, युवा नेते देवव्रत डहाके, कौस्तुभ डहाके, बाजार समितीचे उपसभापती दिनेश राठोड, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष युसुफ पुंजानी व शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन वन विभाग कारंजा, गो ग्रीन फाउंडेशन, स्वर्गीय प्रकाश डहाके मित्रमंडळ व डहाके परिवार यांनी संयुक्तरित्या केलं होतं. कारंजा लाड उपजिल्हा रुग्णालय येथे फळ वाटपाचा कार्यक्रम पार पडला. कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भव्य स्त्रीरोग निदान व पोटाचे विकार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सोबतच भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन सुद्धा यावेळी करण्यात आलं होतं. स्त्रीरोग तज्ज्ञ Doctor Hatolkar, Doctor Sonali Raut, Doctor Katole, Doctor Gunjate, Doctor Upadhyay, Doctor Jawahar Malani, Doctor Ade व कारंजा उपजिल्हा रुग्णालयाची संपूर्ण चमू उपस्थित होती. स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिरामध्ये पंचदात्यांनी रक्तदान करून स्वर्गीय प्रकाश डहाके यांना आपली श्रद्धांजली अर्पण केली. स्त्रीरोग व पोटाचे विकार या शिबिरामध्ये साधारणतः 1200 ते 1300 गरजवंत स्त्रियांनी या शिबिराचा लाभ घेतला. अशा अनेक उपक्रमांनी माजी आमदार लोकनेते स्वर्गीय प्रकाश डहाके यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.